नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बेरोजगारी, नैराश्य आणि नोकरीच्या टेन्शनमुळे 12% तरुण करत आहे आत्महत्या. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर Dr.Atullamsongeकडून. KANAK KHUSHI NEWS चॅनलवर आपण जर नवीन असाल तर KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बातमी शेवटीपर्यंत बघा आणि शेवटी कॉमेंट्स करायला देखील विसरू नका. तर बातमी बघूया विस्ताराने KANAK KHUSHI NEWS चॅनलवर Dr.Atullamsongeकडून. ग्रामीण भागातील सुशिक्षित तरुणांपेक्षा शहरातील सुशिक्षित तरुण बेरोजगारी, नैराश्य आणि नोकरीच्या अभावामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या आत्महत्या करत आहेत. देशातील श्रमशक्ती असलेली तरुणाई या तिहेरी फासात अडकताना दिसत आहे. देशात 2023मध्ये ज्या 7,71,418 जणांनी जीवनयात्रा संपवली, त्यापैकी 31.9 प्रकरणात कौटुंबिक कारणे होती. व्यसनामुळे 7, प्रेमभंगामुळे 4.7, तर नैराश्यातून 1.4 आणि बेरोजगारीतून 1.8 आणि आजारातून 19% तरुणांनी आत्महत्या केल्याने हा आत्महत्येचा मार्ग निवडलेला होता. अंमली पदार्थ व्यसनामुळे 2023मध्ये मुंबईत 156 तर नागपुरात 105 तरुणांनी आत्महत्या केल्याची नोंद NCRBने घेतलेली होती. आत्महत्येच्या टोकाचा निर्णय घेताना 61% तरुण म्हणजेच जवळपास 1 लाख जणांनी आपल्याच गळ्याभोवती फास लावून जीवन संपवले, तर 25.4% म्हणजेच 42,787 जणांनी विषारी द्रव्याचा घोट घेतला. तर संपूर्ण भारत देशापैकी एकट्या महाराष्ट्रामध्ये 22,687 जणांनी या आत्महत्या केलेल्या आहे. महाराष्ट्रातील 3,150 जणांनी अंमली पदार्थ मद्यासारख्या व्यसनामधून जीवन संपवले. मुंबईत 156 आणि नागपुरात 2023मध्ये 105 तरुणांनी अंमली पदार्थ मद्याच्या सेवनातून आत्महत्या केल्याची नोंद NCRBने घेतलेली आहे. आत्महत्येत देशाच्या सरासरीत महाराष्ट्राचा वाटा 13.3% आहे. राज्यातील एकूण लोकसंख्येशी त्याची सरासरी काढली असता महाराष्ट्रात दर लाख लोकसंख्येपैकी 17 जणांनी जीवनयात्रा बेरोजगारी, नैराश्य आणि नोकरीतून या संपवल्याचे NCRBने आकड्यात दर्शवलेले आहे, अशी बातमी लोकसत्तामध्ये प्रकाशित झालेली होती. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.